नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत उत्तम नवऱ्याचे एकवीस लक्षणे. पहिली, घरातल्या भांडणामध्ये बायकोची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करतो. दुसरी, कधीतरी बायकोला माइंड फ्रेशसाठी बाहेर फिरायला घेऊन जातो. तिसरी, जुने वादविवाद उकरून न काढता जो संसाराची पुढची दिशा ठरवतो. चौथी, बायकोसोबत एकनिष्ठ राहतो. पाच, वेळ पडल्यास योग्य तिखट शब्दात तिला समजावून देखील सांगतो. सहा, बायकोच्या कलागुणांना वाव देतो. सात, चार चौघात बायकोचा अपमान न करता एकांतात तिची समजूत काढतो. आठ, घरच्यासमोर जो बायकोचे तोंड भरून कौतुक करतो. नऊ, जो बायकोला योग्य ते स्वातंत्र्य देतो, तिला गुलामाप्रमाणे स्वतःच्या बंधनात बांधून ठेवत नाही. दहा, बायको अडचणीत असताना किंवा आजारी असताना तिची नेहमी साथ देतो. अकरा, बायको घर काम करते म्हणून तिला कधी कमी लेखत नाही. बारा, जसं जमेल तसं तिला घरातल्या कामामध्ये मदत करतो. तेरा, ऑफिसच्या कामाचा तणाव तिच्यावर कधीही काढत नाही. चौदा, बायको कमवत नाही म्हणून तिला लोकांसमोर टोमणे मारत बसत नाही. पंधरा, जो दोघांमधील भांडण इतरांना सांगत बसत नाही. सोळा, मुलांच्या अभ्यासाबद्दल, करिअरबद्दल तिच्याशी चर्चा करतो. सतरा, स्वतःच्या बंधनात व कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत नाही. अठरा, जो घरातल्या छोट्या मोठ्या निर्णयामध्ये बायकोच्या मताला देखील महत्त्व देतो. एकोणीस, तिच्या प्रगतीमध्ये तिला प्रोत्साहन देत राहतो. वीस, ती खूप चिडचिड करत असेल तर त्यामागचं कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतो, तिला कधी इग्नोर करत नाही. एकवीस, जो आपल्या बायकोवर कधीही संशय घेत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि ह्यातले किती गुण तुमच्या नवऱ्यामध्ये आहेत हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.